आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट अधिकृत विक्रेते हिंगणे मेजर बर्जर पेंट कोठारी हाइट्स दिल्ली वेशी जवळ श्रीगोंदा नमस्कार आपल्या सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीगोंदा पोलिसांना निवेदन व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं डॅड हल्ल्याचा जाहीर निषेध सुहास कुलकर्णी यांनी व्यक्त केलं मत याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भीषण हल्ला केला जी चोवीस चे ब्युरो चीफ गणेश खरे साम टी व्हीचे ब्युरो चीफ अभिजीत सोनवणे व पुढारी न्यूजचे चीफ किरण ताजने यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंग जवळ दगडफेक लाथाबुक्क्या आदींनी मारहाण करण्यात आली या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत पत्रकारांवर वारंवार होणारे असे हल्ले हे लोकशाहीला काळीमा फासणारी व चौथ्या स्तंभावर घाला घालणारी गंभीर बाब असल्याचं मत यावेळी पत्रकार संघटनांनी व्यक्त केलं आहे समाजातील वास्तव समस्यांना वाचा फोडण्यासाठी पत्रकार पत्रकार परिश्रम घेत असताना त्यांच्यावर हल्ले होणं ही व बाब आहे या घटनेच्या निषेधार्थ व आरोपीवर कठोर आज श्रीगोंदा तालुका ऑफ निवेदन सादर करण्यात आले व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक व आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे तसेच प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले यावेळी तालुका तालुका ऑफ अध्यक्ष कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी शनिवारी जो पत्रकारांवर हल्ला झाला त्या संदर्भात निश्चित व्यक्त करण्यासाठी आणि जे हल्लेखोर होते यांच्यावर कठोर कठोर का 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 कारवाई करण्यासाठी आज व्हॉइस ऑफ मीडिया श्रीगोंदा तालुका संघटनेच्या वतीने श्रीगोंदा पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे त्या माझ्या माध्यमातून या ठिकाणी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते अशा ज्या घटना घडतात त्या नक्कीच नोंदणीय आहेत कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून अनेक इतर जे काही घटक असतील यावर तो प्रकाश टाकण्याचं काम करत असतो अशा पद्धतीने पत्रकारांना मारहाण होणं ही काही आजची घटना नसून देखील अनेक घटना झालेल्या आहेत याबाबतीत माहिती मिळ मिळाल्यानुसार त्या जे मारहाण करणारे का हे होते नागरिक होते त्यांच्यावर देखील शासनाने कठोर का कारवाई केलेली आहे गुन्हा दाखल झालेला आहे मात्र नुसता गुन्हा दाखल होऊन या थांबत न थांबता शासनाने बाबतीत कारवाई करून यापुढे अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे पत्रकारांसाठी जो संरक्षणचा कायदा आहे त्याचा देखील या ठिकाणी वापर झाला पाहिजे आज श्रीवंदा पोलिसांना जे निवेदन सादर केलं आहे त्यामध्ये दत्ताजी जगताप असतील गणेश कांबळे श्रीरंग साळवे मुस्ताक पठाण राजू शेख विजयजी उंडे आणि दादासाहेब सोहणे यांनी उपस्थिती दर्शवत आज निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे संदीप काळे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अनिल मस्के प्रदेशाध्यक्ष व्हाईस ऑफ मीडिया यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हे निवेदन या ठिकाणी पोलिसांना सादर केलेलं आहे आम्ही श्रीगोंदा तालुका व्हाईस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून या घटनेचा तीव्र निषेध कर व्यक्त करत आहोत यावेळी श्रीगोंदा तालुका व्हाईस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं यावेळी देण्यात आला आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये तोपर्यंत जय हिंद दत्ताजी जगताप सह सा श्रीरंग साळवे श्रीगोंदा अहिल्यानगर